हाय हॅलो, तर चला आज अशा प्रकारे प्लाजो पॅन्ट आणि शर्टची स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवते. सर्वात आधी मेन फॅब्रिकला अस्तर स्टिच करून घेतलेलं आहे. हे दोन्ही अशा प्रकारे पार्ट बनवून त्यानंतर एक 1.5 इंचाची पट्टी घेऊन अशा प्रकारे पट्टीला छोटे छोटे टक्स टाकून पट्टी लावून घ्यायची आहे, गळापट्टी लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी गळापट्टी लावून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती दोरीची लेस लावायची व्हाईट कलरची. अशा प्रकारे मी दोरीची व्हाईट कलरची लेस लावलेली आहे. गोल गळा बनवलेला आहे. हा फ्रंट पार्ट आहे. दोरीची लेस लावून त्याला परत एक डबल टिप टाकून आपण फ्रंट पार्टला टक्स टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे मी टक्स टाकून फ्रंट पार्ट रेडी केला. त्यानंतर बॅक पार्ट घेतला. बॅक पार्टला एक 2.5 ते 3 इंचावरती पाठीमागून एक कट दिला आणि तिथे आपण हुक लावणार आहे. त्याला टक्स टाकून घेतले. बॅक पार्टला टक्स टाकून आपण गळापट्टी वगैरे तयार करून घेतली व्यवस्थित. अशा प्रकारे दोन्ही पार्ट तयार केले आणि शोल्डर अटॅच केले. पूर्ण उंची मोजायची आणि अर्धा ते 0.75 इंचाचं शोल्डर टाकून घेतले. शोल्डर जॉईंट करून घेतले. अशा प्रकारे डबल टिप टाकायला विसरायचं नाही शोल्डरला. अशा प्रकारे आपले अटॅच करून झालेले आहेत शोल्डर. त्यानंतर आपण जो फ्रिलसाठी कपडा तयार केला होता त्याच्या खालच्या साईडला अशा प्रकारे दुमडून आपण एक गोट मारून घ्यायचा छोटासा आणि अशा प्रकारे मी हे रेडी केलेलं आहे. आणि छोट्या छोट्या प्लेट्स टाकून ते कपडे कमरेच्या मार्किंगने तयार करून घ्यायचे. असे मी 2 फ्रिल तयार करून घेतलेले आहेत, एक बॅकसाठी आणि एक फ्रंटसाठी. आणि ती जॉईंट करून घेत आहोत आपण फ्रिल. तर हे बघा, अशा प्रकारे आपण फ्रिल जॉईंट करून घेतलेली आहे, जॉईंट झालेली आहे. तर आता मी बॅक पण जॉईंट करून घेतली आणि फ्रंट पण घेतली. आता फिटिंग टाकत आहे. त्यासाठी आधी एक सरळ टीप टाकायची, कारण आतून कपडा वगैरे मुलांना टोचत नाही, त्यामुळे एक सरळ टीप टाकून उलटं करून फिटिंग टाकून घेतलेली आहे. कमरेचं माप, शोल्डर, मोंढा याच्यानुसार फिटिंग टाकलेली आहे. अशा प्रकारे आपला हा वरचा शर्ट रेडी झालेला आहे. आता आपण प्लाझो पॅन्ट रेडी करायला घेऊयात. तर दोन्ही पार्ट काढले आणि सर्वात आधी आपण जो जे आकार होता ते दोन्ही साईडनी 2 स्टिच करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे हे दोन्ही साईडला स्टिच झाले, अशी कंबरही आहे. त्यानंतर खाली बॉटमला 1 इंचावरती एक व्यवस्थित टिप टाकून घेऊयात आणि बॉटम पट्टी तयार करून घेतलेली आहे.
अशा प्रकारे बॉटम पट्टी तयार झाली. त्याला एक डबल टिप टाकायला विसरायचं नाही. अशा प्रकारे दोन्ही साईडच्या आपण बॉटमच्या पट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत. दोन्ही एक लेवलमध्ये आले का ते चेक करायचं आणि डबल टिप टाकून व्यवस्थित आपण पॅन्टची फिटिंग करणार आहोत. अशा प्रकारे फोल्ड करून व्यवस्थित पूर्ण पॅन्ट स्टिच करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण कंबरपट्टी तयार करून घेतलेली आहे. कमरेच्या मापाने 3.5, 3, 3.5, 4 इंचाची तुम्ही पट्टी घेऊ शकता. अशा प्रकारे कंबरपट्टी तयार करून मी स्टिच कमरेला जॉईंट करून घेतलेली आहे. तर ही पूर्ण पट्टी जॉईंट करून घ्यायची आणि त्यानंतर आतून फोल्ड करायची. अशा प्रकारे फोल्ड करून व्यवस्थित अशी फोल्ड केलेली आहे. फोल्ड झाली की त्यामध्ये तुम्ही इलॅस्टिक किंवा नॉड तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तर अशा प्रकारे मी फोल्ड केलेली आहे. तर आपली स्टिचिंग करून झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.